अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे. अति गूढ ते दृढ तत्काळ सोपे, दुजे वीण ते खूण स्वामी प्रतापे. श्रीराम. इथेही समर्थ आपल्याला परमतत्वाची ओळख पटवून देत आहेत. ती ओळख करून देताना समर्थ जीर्ण म्हणजे खूपच जुना, विस्तीर्ण असे शब्द वापरतात. एकूण काय तर परमेश्वराविषयी बोलणे अवघड आहे आणि तो अनुभवानेच कळतो हे आपण आत्तापर्यंत खूपदा ऐकले आहे. हा अनुभव सद्गुरूंशिवाय अशक्य हेही तुला माहिती आहे. आता असं बघ, पायात काटा गेला तर तो काट्यानेच काढावा लागतो. अगदी तसंच परमेश्वर जाणायचा असेल, माहीत करून घ्यायचा असेल तर आपल्याला तोच परमेश्वर व्हावं लागतं आणि त्यासाठीच मन पूर्ण स्वच्छ असावं लागतं. धुळीने माखलेल्या खराब झालेल्या आरशात जसं आपल्याला नीट दिसत नाही तसंच आपलं हे शरीर कायम टिकणारे नाही, ते कधीतरी संपून जाणार आहे, नाश पावणार आहे. तसंच माणूस व इतर प्राणी यामध्येही मोठा फरक आहे. आपण आपली प्रगती करू शकतो व्यवहारात आणि परमेश्वर जाणून घेण्यासाठीही. त्यासाठी आपल्याला या शरीराचा उपयोग करायचा असतो हेही आपण मागे पाहिले ते आठवते ना? आपल्या शिष्यांना स्वामी रामकृष्ण परमहंस नेहमी एक उदाहरण देत असत. ते म्हणत, जर आपण झाडाखाली उभं राहून टाळ्या वाजवल्या तर झाडावरचे पक्षी उडून जातील, मात्र टाळी वाजवून देवाचं नाव घेतलं तर भजन होईल. म्हणजे या शरीराचा उपयोग फक्त खा प्या मजा करा एवढ्याचसाठी करायचा का प्रगतीसाठी करायचा हे ज्याचं त्याला समजायला हवं, विवेक करायला हवा तो हाच. अति गूढ ते दृढ तत्काळ सोपे असं समर्थ तिसऱ्या चरणात ओळीत म्हणतात. परमेश्वर हे तत्व अतिशय गूढ आहे, कळायला अवघड आहे, तरीही आपण निराश होऊन चालणार नाही. प्रयत्न करायचे. ती गोष्ट कशी पूर्ण करायची यासाठी भगवंत किंवा संतांवर विश्वास ठेवायचा. आपली मनापासून तशी इच्छा असली तर भगवंत ती पूर्ण करतातच. एक गोष्ट सांगते, ऐक. गोष्ट आहे रामायणामधली. श्रीराम, सीतामाई, लक्ष्मण तिघेही वनवासात होते तेव्हाची. तिघंही एका अरण्यातून चालत जात असतात. नेहमीच पुढे श्रीराम, मध्यभागी सीताबाई आणि मागे लक्ष्मण असे चालत असत.
लक्ष्मणाची फार श्रद्धा श्रीरामांवर. त्यांना श्रीराम आपल्यापासून दुरावले आहेत, लांब आहेत हे सहनही होत नसे. अतिशय प्रेम लक्ष्मणांचे श्रीरामांवर. त्यामुळेच तर अयोध्येतले सुखी राहणं सोडून ते श्रीरामांबरोबर वनवासात आले होते ना. मात्र श्रीराम त्यांच्या मागे जानकी आणि तिच्या मागे लक्ष्मण असं चालल्याने रामांचं दर्शनच होत नसे लक्ष्मणाला. दर्शन नाही त्यामुळे लक्ष्मण अस्वस्थ, सारखी मनात तळमळ, कधी होईल मला प्रभूंचं दर्शन. आणि क्षणात भगवती जानकी किंचित दूर झाली की लक्ष्मणाला पाठमोरे का होईना रामांचे दर्शन होत असे. खरी तळमळ आणि मनापासून केलेली इच्छा यामुळेच ते घडत होते. मात्र या सगळ्यासाठी आपल्याला सद्गुरूंचे मार्गदर्शन हवे. आई जशी आपल्या मुलांची काळजी करते तशीच काळजी सद्गुरूही घेतात हे समर्थ आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.